श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सर्व? मजेत आहात ना? मजेतच राहा, आनंदात राहा, आयुष्य आनंदात जगा, कारण की आयुष्य हे एकदाच मिळतं. आज लवकर उठले कारण की आज मला पटापट सर्व कामं आटपायचेत आणि दत्त मंदिरात जायचं आहे, म्हणून आज लवकर उठूनच नित्यसेवा करणार आहे. रोज नेहमी नित्यसेवा ही दुपारची करते, पण आज म्हटलं लवकर करून सर्व आवरून घेऊ, म्हणजे दुपार नंतर आपल्याला जायला भेटेल म्हणून मंदिरात. तर मी उठलेले बघून आरू सुद्धा उठले. मग आता तिला पहिले झोपवते आणि मग तिला झोपूनच माझी नित्यसेवा पूर्ण करते. मग आता मी चहा वगैरे पिऊन मस्त फ्रेश होते. तिलाही झोपवलं, नाही तर ती झोपले तर मी आता नित्यसेवेला सुरुवात करते, माझी नित्यसेवा सुरू करते. दत्त मंदिरात का जायचं ते सांगते, कारण की दुसऱ्या दिवशी मला गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. त्या आदल्या दिवशी आपल्याला ना स्वामींच्या किंवा दत्तगुरूंच्या मंदिरात जाऊन नारळ, खडी साखर, फूल, अगरबत्ती ठेवून यायची आहे आणि दत्तगुरूंना विनंती करायची आहे की मी पारायणला सुरुवात करणार आहे, तर माझं पारायण निर्विघ्नपणे पार पडू दे, माझं पारायण व्यवस्थित होऊ दे म्हणून दत्तगुरूंना विनंती करून यायचं आहे. तर आता माझं नित्यसेवा ही झालेली आहे. तिथे बाजूलाच शाळा आहे, ते तुम्हाला सर्वांना माहिती आहे. मग शाळेमध्ये दोन तीन मुलं नेहमी रोज लवकर येतात, कारण त्याची आई कामाला जाते. मग कामाला जाताना त्याला शाळेपाशी सोडून जाते. तर आज तो मुलगा खूप रडत होता. मग त्याला म्हटलं आईला जाऊ दे कामाला, तू ये वरती. वरती तिला खेळणी वगैरे खेळायला दिली, चपात्या करत होती तर चपाती सुद्धा खायला दिली, मस्तपैकी टीव्ही लावून दिली. आता ही तिन्ही पोरांना मस्त टीव्ही बघत चपाती खात बसले. त्यांना म्हटलं जर तुम्ही लवकर येत असाल तर वरती येऊन खेळत जावा आरूसोबत, टीव्ही बघत जावा थोडा वेळ, नाहीतर मी तुमचा अभ्यास घेत जाईल म्हटलं थोडा वेळ तुमची शाळा सुरू होईपर्यंत. ती तिन्ही पोरांना वरती आल्यावर खूप बरं वाटलं, छान वाटलं म्हटले, खूप खेळले सुद्धा. आणि शाळेतली पोरं दुसरी आली की त्यांच्या आवाजाने ती पुन्हा शाळेत गेली. आणि माझंही जेवण झालं, मी मस्तपैकी जेवले. आता
तर जेवण सुद्धा झालं, घर आवरून झाले. घर आवरून झाले म्हणजे झाडू वगैरे मारून झालेलं आहे, कपडे भांडी करायचं. आणि आज लवकर स्वामींचं सकाळी लवकर उठून पुस्तक पण वाचून झालेलं आहे. आता आरूला चारायचं आहे. आरू आणि आहो गेलेत खाली आणि मी पण आता खाली जाणार आहे. पण त्याआधी मी गाईला आणि कुत्र्यांना चपाती खाऊ घालणार आहे, कारण की उद्या मला पारायणला बसायचं आहे. आणि गुरुचरित्र पारायण करायच्या आदल्या दिवशी एका गाईला आणि चार कुत्र्यांना चपाती खाऊ घालायची. तर आता मी तेच चपाती खाऊ घालायला जाते आणि ते झाल्यानंतर मग आरूला चारेन आणि मग तिला स्कूलला पाठवेन अंगणवाडीत, किंवा नसेल जायचं तर तिला झोपवेन आणि बाकीची कामं करून घेईन. आणि परत जमलं तर संध्याकाळी आम्हाला चार पाच वाजता अजून जायचं आहे दत्त मंदिरात, नारळ खडीसाखर ठेवून यायचं आहे. तर मग आता मी जाते खाली, गाईला आणि कुत्र्याला खाऊ घालते. गाईंना आणि कुत्र्याला आता मी संध्याकाळीच खाऊ घालणार आहे चपाती, कारण की आहोंचा फोन आला आहे. आहो म्हटले मी त्या साईडलाच चाललो आहे, तर आपण मंदिरात जाऊन येऊ आधी आणि नंतरला तू बाकीची कामं कर. म्हणून मी आधी मंदिरात जाते, नारळ खडीसाखर ठेवते दत्तगुरूंना आणि नंतरला आल्यावर आरूला चारून संध्याकाळी चार पाचच्या दरम्यान गाईला आणि कुत्र्याला चपाती खाऊ घालेन. तर आता मी जाते मंदिरात.
आता आम्ही सर्व मंदिरात चाललो आहे. मी आहो, आराध्या म्हणजेच आपली आरू, अहिल्या, मल्हार, आम्ही सर्वजण चाललोय मंदिरात. मंदिर हे बनामध्ये आहे. बनात बनशंकरीच्या बाजूलाच दत्तगुरूंचं हे मंदिर आहे. तर आता बनात आलोय तर बनशंकरीलाही पाया पड.
आताच आम्ही सर्वजण पाया पडून आलो. बनामध्ये गेलो होतो. बनामध्ये बनशंकरी देवीचं मंदिरसुद्धा आहे आणि त्या मंदिराच्या बाजूलाच दत्तगुरू महाराजांचं सुद्धा मंदिर आहे. तर दत्तगुरू महाराजांच्या मंदिरात जाऊन महाराजांना विनंती केली आहे की मी सात दिवसाचं पारायण करणार आहे आणि माझं पारायण निर्विघ्नपणे पार पडू दे म्हणून महाराजांना, दत्तगुरू महाराजांना नारळ, खडीसाखर, अगरबत्ती ठेवून आले, फूल वाहून आले आणि सांगितले की माझं पारायण व्यवस्थित पार पडू दे. आणि बनशंकरीचं मंदिर आहे देवीचं, तर त्या देवीलासुद्धा मी नारळ ओटी भरली आहे, दे नारळ फोडलासुद्धा आहे मंदिरात आणि ओटीसुद्धा भरून आले देवीची, देवीलाही पाया पडून आले आणि आता आले. तर आता मी आरूला चारते आणि बाकीची कामं करते. मला दत्तगुरू महाराजांच्या मंदिराचा व्हिडिओ काढायला नाही जमला, कारण की ह्यांना परत रिटर्न यायचं होतं, खूप घाई करत होते. मग देवीच्या तेवढी पाया पडले, देवीच्या तिथला व्हिडिओ काढला आणि परत महाराजांच्या इथं नारळ खडीसाखर ठेवायला येत होती, पण तिथं काही टाईम भेटला नाही व्हिडिओ काढायला, म्हणून पटकन पाया पडून विनंती करून आलो. आणि ह्यांनासुद्धा कामं होती, ह्यांना बाहेर जायचं होतं आणि म्हणून मग आम्ही आलो.
आरूला सकाळपासून चारायचं चारायचं म्हटलं, पण तिचा टाइम चुकला की मग ती परत आम्ही दुपारी जाऊन आलो मंदिरामध्ये, म्हणजे बाराच्या आतच मंदिरात जाऊन आलो, पण तिचा दुपारी बारा एक नंतर झोपायचा टाइम होतो, मग ती तशीच झोपी गेली, ती काही जेवली नाही. मग आता तिला जेवू घातलं.
कौ कहा चौदा खडी ख.
ह्या दोघींना चौदा खडी लावून दिलेत आणि लांब लांब बसवले, कारण खूप मस्ती करतात. त्या चौदा खडी बोलत बसले तोपर्यंत मी माझी देवपूजा करून घेतली. आरती तर चालूच असते माझी देवघरामध्ये सकाळी लावलेली, फक्त बाहेर दारामध्ये आणि तुळशीला दिवा लावून घेतला.
जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, आरती ओवाळू चरणी ठेवून माथा, शेनी कैडे ग्रामी तू अवतरलासी, जगदुरासाठी राया तू फिरसी, भक्त वत्सल्य खरा तू एक होसी, म्हणून शरण आलो तुझ्या चरणासी. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, आरती ओवाळू चरणी ठेवून माता.
आरतीही झाली आणि अहिल्याला प्रसाद दिला आणि ती म्हणाली मी खाली जाते, तर मग तिला खाली सोडून आली.
उद्याच्याला गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे सकाळी लवकर उठून, तर मी आत्ताच थोडी तयारी करून ठेवणार आहे. मला पाट चौरंग लागणार आहे, तो मी आता काढला आहे. हा पाट चौरंग काढून ठेवला आहे साईडला. पोथी पण मी पोटमाळ्यावर ठेवली होती, कारण की ग्रंथ आहे तो, त्याला शिवता शिवत हात कसला लागू नये म्हणून मी तो पोटमाळ्यावरती होता ग्रंथ, तो आता मी काढला आहे. आधी मी आधी जेव्हा पारायण केलं होतं तेव्हा मी हा ग्रंथ वाचला होता गुरुचरित्राचा, गुरु श्री गुरुचरित्र कथा सरित म्हणून. हा खूप मोठा आहे.
हा ग्रंथ खूप मोठा आहे. मी सकाळी पहाटे पहाटे तीन वाजता उठून साडेतीनला पावणे चारला वाचायला बसायची. नऊ वाजेपर्यंत वाचायची, आठ नऊ वाजेपर्यंत. पुन्हा मग आरू उठली की आरूसाठी आरूचं आवरून करून पुन्हा आरूला झोपून एक वाजता पुन्हा वाचायला बसायचे आणि मग चार वाजता माझा हा ग्रंथ वाचून व्हायचा. आणि तेव्हा आरू माझी किती, आरू चौदा महिन्याची पंधरा महिन्याचीच असेल आणि ती काय मला जास्त वाचून पण द्यायची नाही. सार मी आधी जेव्हा पारायण केलं होतं तेव्हा काय आमचं एवढं हॉटेल चालू नव्हतं आणि ह्यांना मिस्टरांना सारखं नॉनव्हेज लागतं आणि त्यांच्याकडनं ते पाळणं शक्य होणार नाही म्हणून हे ऑडिटसाठी बाहेर असायचे पाच सात दिवस. त्या टायमाला मी पारायण केलं होतं आणि आरू आणि मी होतो घरामध्ये आणि मी सकाळी पहाटे लवकर उठून पारायण करायची. तर मी बाजूची उठली की आरूही उठायची. अरे जेव्हा पंधरा महिन्याची होती तर कधी कधी मी तिला मांडीवर घेऊन पारायण केलं होतं, कारण मला पारायण करायची इच्छा झाली होती आणि मला करायचंच होतं. मग मी तिला मांडीवर घेऊन ते पारायण केलेलं आहे. तर मला सांगायचं काय आहे, जर तुमच्या मनात खरंच इच्छा असेल ना तर तुम्ही पारायण नक्की करू शकाल. काही अडचण आली तरी तुम्ही ते पारायण पार पाडू शकणार, एवढं मात्र नक्की. फक्त इच्छाशक्ती पाहिजे की मला करायचीच आहे सेवा, मला पारायण करायचं आहे, अशी इच्छा असेल ना आपल्या हातून सर्व गोष्टी घडतात. तर आता मी ह्यावेळी ना यावेळी ना मी हा दिंडोरी प्रणित मार्गामधून जो ग्रंथ बनवला आहे गुरुचरित्राचा, त्या ग्रंथाचं पारायण करणार आहे. आणि हा ग्रंथ छोटाच आहे आणि हा मराठीत आहे, प्राकृतमध्ये आहे, मराठीत सारांश आहे. तर ह्यावेळी माझा ग्रंथ लवकर वाचून होणार आहे. आणि इथे जो जे केंद्र आहे स्वामींचं, त्या केंद्रामध्ये जे हरीश भाऊ आहेत त्यांना मी फोन केला होता की मी गुरुचरित्राचं पारायण करणार आहे आणि मी आधी एकदा केलेलं आहे. तर ते मला म्हटले जो आपला दिंडोरी प्रणित मार्गातून जो ग्रंथ आहे ना तोच ग्रंथ तुम्ही वाचा, कारण की त्या ग्रंथात ना मेन जो ग्रंथ आहे गुरुचरित्राचा, त्या गुरुचरित्राच्या ग्रंथात लिहिलेलं आहे की महिलांनी पारायण करू नये म्हणून. त्यांच्या काही ओ ओ ओवी आहेत, त्या ओवी जे मोरेदादा आहेत ते ते ओवीचं ओवी वगैरे काढून महिला महिला पण हे पारायण करू शकतात. अशा प्रकारे हे पा गुरुचरित्राचं म्हणजे हव गुरुचरित्र हे केलेलं आहे त्या लोकांनी, मोरेदादा आणि ते आहे त्यांनी, ते मला हरीश भाऊ असे म्हटले. त्यामुळे हे ग्रंथ तुम्ही द दिंडोरी प्रणित मार्गातून जो ग्रंथ मिळणार आहे ना गुरुचरित्राचा, तो महिलांनी महिला वाचू शकतात. आणि मेन जो ग्रंथ आहे हा तो महिला कधी वाचू शकत नाहीत, कारण की तसं त्या ग्रंथात लिहिलेलं आहे महिलांच्या नाडी बावीस असतात म्हटले ते आणि पुरुषांची नाडी चोवीस असतात. महिलांची बसायची बैठक वेगळी असते, पुरुषांची बसायची बैठक वेगळी असते. त्यामुळे ते मेन जो ग्रंथ आहे तो नाही वाचायचा महिलांनी. आणि मग त्यामुळे ते मला म्हटले दिंडोरी प्रणित मार्गातून जो ग्रंथ दिला आहे तोच तुम्ही वाचा, पारायण करा त्याचंच. मग आता मी त्याच ग्रंथ तोच ग्रंथ घेऊन पारायण करणार आहे उद्याच्याला. त्यासाठी उद्यासाठी जी तयारी करायची आहे ती आता मी सर्व काढून ठेवणार आहे. एका बाजूला गोमूत्र, गुलाबजल, धूप दीप काय लागणार आहे ते खाली एका बाजूला सर्व करून ठेवणार आहे तयारी. म्हणजे सकाळी उठले की मी देवपूजा करून महाराजांना अभिषेक घालून पूजेला पारायणाला लागेल म्हणून अशा हिशोबाने.
आणि मी गुरुचरित्राचं पारायण केलं तर कसं केलं काय ते तुम्हाला सांगणारच आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. चला तर मग मी उद्याची तयारी करते. उद्या मला गुरुचरित्राचं पारायण करायला बसायचं आहे आणि गुरुचरित्राच्या पारायणचं काय नियम आहेत, अटी आहेत, काय खायचं काय खायचं नाही, ह्या सर्व गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आत्तासाठी श्री स्वामी समर्थ.